पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक अविनाश भोसलेंना जामीन मंजूर झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाकडून त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. पुण्यातून बातमी येते, पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक अविनाश भोसले यांना जामीन मंजूर झालेला आहे. बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. बालाजी, पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक अविनाश भोसलेंना जामीन मंजूर झालेला आहे, काय नेमकं सगळं प्रकरण होतं?
avinashbhosale हे पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांना 2 वर्षापूर्वी पुण्यातील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आली होती सीबीआय कडून. DHFL नावाचा जो मनी लॉन्ड्रिंगचा घोटाळा आहे त्यामुळे त्यांना अटक झाली होती आणि त्यांना आज मुंबई उच्च न्यायालयाने 1 लाख रुपयाच्या जात मुचकल जामीन मंजूर केलेला आहे. परंतु आणखी एका घोटाळ्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यामुळे ते आताच बाहेर येण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु सीबीआय कडून जो गुन्हा दाखल झाला होता त्यावरती त्यांना आता जामीन मिळायला पाहायला मिळतोय. अमित.
धन्यवाद बालाजी या सगळ्या माहितीसाठी.